वडाळा आगारामध्ये बेस्ट कामगार समितीची निदर्शनं सुरू झालेली आहे आणि दिवाळीनिमित्त सानुग्रह अनुदान म्हणजेच बोनस मिळावा यासाठी हे आंदोलन सुरू आहे. मी सध्या वडाळा बस डेपोच्या बाहेर आहे आणि या ठिकाणची सगळी दृश्य आपण पाहतोय की या ठिकाणी सरचिटणीस दाखल झालेले आहेत, त्यासोबतच इतर नेते पदाधिकारी दाखल होत आहेत. सचिन भाऊ अहिर या ठिकाणी पोहोचलेले आहेत, बेस्ट सेनेचे अध्यक्ष आहेत आणि वडाळा आगाराबाहेर आता हे सगळे जे प्रमुख नेते आहेत ते दाखल होत आहेत. बेस्ट उपक्रमातील सर्व सेवक सर्व वर्गांना सन दोन हजार पंचवीसचे दिवाळी सानुग्रह अनुदान म्हणजेच बोनस तात्काळ देण्यात यावा ही मागणी आहे आणि बोनस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा अशा घोषणा सुद्धा या ठिकाणी ऐकू येतात. बेस्ट कामगार सेनेचे पदाधिकारी यांनी मुंबई महानगरपालिका आयुक्त आणि महाव्यवस्थापकांना बोनसविषयी तातडीनं निर्णय घेण्याचं आवाहन सुद्धा केलेलं आहे आणि त्यानुसार आपण पाहतोय की आता हे सगळे पदाधिकारी एकत्र आलेले आहेत. आदित्य ठाकरे खरं तर या बैठकीसाठी येणार होते, मात्र काही कारणास्तव ते येणार नाहीयेत अशी माहिती मिळते. पण त्यापूर्वीची ही सगळी दृश्य आपण पाहतोय की आता वडाळा आगाराबाहेर निदर्शनाला सुरुवात झालेली आहे आणि हे सगळे जे पदाधिकारी आहेत ते आता एकत्र आलेले आहेत. एकंदरीतच शिवसेना बेस्ट कामगार सेना जी आहे ती बोनससाठी आता मुंबईमध्ये आक्रमक झालेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन चरण मार्गमसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.